श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामींच्या प्रभावी तारक मंत्राबद्दल नक्कीच ऐकले असेल. तर त्या तारक मंत्राचं महत्त्व काय आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तरी तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. मी तुम्हाला अशाच माहिती देत जाईन. तर स्वामींचा एक प्रभावी तारक मंत्र आहे जो आपणा सर्वांना माहीत आहे. तर तारक मंत्र ह्या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, ह्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतातच. स्वामींनी आपल्याला ही अनमोल भेट दिली आहे तारक मंत्र देऊन. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही. शेवटही ती स्वामींची शक्ती अगम्य शक्ती. हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरातील एक मानसिक बळ येते ते. आणि हो, जर हा मंत्र तुम्ही हळूहळू म्हटला तर खूपच बळ, शक्ती अंगात संचारते. हा सर्वच स्वामी भक्तांचा अनुभव आहे. या मंत्रात एक कडवे आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. भक्त आणि भक्त फक्त ह्या स्वामींच्या वाचनावर, स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा ह्या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहजच मिळवाल. आणि नंतर तुमचे आजूबाजूचे मित्र म्हणा किंवा नातेवाईक म्हणतील, असे तू काय करतो रे की तुझी प्रगती एकदम झपाट्याने होते ती. तेव्हा आपण स्वतःलाच बोला की माझ्या मागे माझे गुरु स्वामी समर्थ आहेत. या जगाचा जो एक मालक आहे, या जगात झाडांची पानेसुद्धा जो हलवतो, सर्वांचे रक्षण करतो, असे स्वामी महाराज माझ्या मागे आहेत, होते आणि राहणारच. सर्वजणांनी हा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करावी. हा म्हणत असताना एका वाटीत पाणी घेऊन अगरबत्ती लावून त्याची राख त्या वाटीत पडेल अशी ठेवा आणि मंत्र झाल्यावर घरातल्या सर्वांनी ते तीर्थ म्हणून घ्या आणि बघा अनुभव स्वतःच अनुभवून. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण हे लक्षात आणायला पाहिजे की स्वामी सदैव माझ्याबरोबर आहेत. ते म्हणतात ना, भगवंताला माझ्या आपल्या स्वामींना बघायला तशी दृष्टी असावी लागते. तर स्वामी भक्तांनो, तारक मंत्र तो तुम्ही जरूर ऐकावा. तारक मंत्र असा आहे की आणि ज्यांना हे कळले नाही किंवा ज्यांना ह्या स्वामी स्वामींचा हा प्रभावी तारक मंत्र माहीत नाही त्यांनी तो जरूर ऐकावा.
तारक मंत्र स्वामींचा. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. हा आहे स्वामी समर्थ मंत्र, तो तुम्ही जरूर म्हणावा आणि जी पद्धत सांगितली आहे ती जरूर वापरावी. म्हणजेच अगरबत्तीची राख वाटीत पडेल पाण्याच्या, ते तुम्ही जरूर करून पाहावे आणि त्याचा अनुभव स्वतः घेऊन पाहावा. सकाळ संध्याकाळ दररोज म्हणावे, त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःलाच अनुभव येईल आणि तुमचे सर्वांचं कल्याण होईल. तर हे स्वामी भक्तांनो, तुम्हाला तुम्ही लाईक कमेंट शेअर हे जरूर करावे की आजची केलेली सेवा श्री स्वामी चरणी अर्पण करते, त्याचा स्वीकार करावा स्वामींनी, अशी मी विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.